नमस्कार. शिस्त, प्रेम, शहाणपण, गोडी, समाधान ठेवून संसार आनंदाने समृद्धतेने फुलवा हा विषय आपण पाहत आहोत. संसार हा दोघांचा असतो, म्हणून दोघांनी एकमेकांना समजून सवरून येणाऱ्या अडचणी, संकटाचा, समस्यांचा सामना करून जीवन जगावं लागतं. आणि संसार दोघाचा असल्यामुळे दोघांचीही जबाबदारी तेवढीच असते संसारामध्ये आणि दोघांचं कर्तव्य तेवढंच असते. म्हणून दोघांनीही एकमेकांना जर समजून घेतले, दोघांनीही एकमेकांचे दुःख एकमेकांचे दुःख जर समजून घेतली तर संसार चांगला होईल, चांगला फुलत जाईल, रम्य होईल, सुंदर होईल. म्हणून दोघांनीही एकमेकांचे दुःख समजून घेणे आवश्यक आहे. कोणतीही गोष्ट असो, कोणतीही बाब असो, या काहीही असो, दोघांनी जर सामंजस्याने, प्रेमाने जर ते समजून घेतलं तर त्यांचा संसार चांगला होईल, सुंदर होईल, रम्य होईल. म्हणून दोघांनीही एकमेकांना समजून घेणे गरजेचं आहे, गरजेचं आहे, आवश्यक आहे. म्हणून म्हणून जीवन तेव्हाच चांगलं होईल जे जेव्हा दोघे एकमेकांचे सहचारी होतील. म्हणजे दोघांनीही एकमेकांवर प्रेम केलं, दो एकमेकांच्या अडचणी समजून घेतल्या, समस्या समजून घेतल्या, दुःख समजून घेतली, कठीण परिस्थितीमध्ये या बिकट परिस्थितीमध्ये एकमेकांना साथ दिली, एकमेकांच्या भावनांची कदर केली तर जीवन सुंदर होईल, संसार चांगला फुलेल आणि चेहऱ्यावर आनंद झळकल आणि चेहरा आनंदानं फुलल. म्हणून दोघांनीही एकमेकांना समजून घेणे आवश्यक आहे. कोणतीही किरकिर न करता, कोणतीही करकर न करता, कोणतीही भनभन न करता, या वाद न करता दोघांनीही ॲडजस्टमेंट करायला पाहिजे. एखाद्या गोष्टीस, एखाद्या बाबीस ॲडजस्टमेंट करायला पाहिजे. म्हणून स्त्रीने सुद्धा ॲडजस्टमेंट करायला पाहिजे. एखाद्या वस्तूच्या बाबतीत असो, एखाद्या गोष्टीच्या बाबतीत असो, कोणत्याही बाबतीत असो, स्त्रीने ॲडजस्टमेंट करायला पाहिजे. कारण वस्तू ती वस्तूच असते, महाग असो, जी महागाची वस्तू असेल, कमी किमतीची वस्तू असेल, परंतु वस्तू ती वस्तूच. म्हणून त्या तिथे ॲडजस्टमेंट करणे गरजेचं आहे. दोघांनीही व्यवस्थितपणे, पद्धतशीरपणे वागणे, बोलणे, चालणे आवश्यक आहे. त्यामुळे संसार फुलत जातो आणि दोघांनीही प्रेम ठेवणे आवश्यक आहे. संसारामध्ये एकमेकावर एकमेकांचं प्रेम असणे आवश्यक आहे. एकमेकांचा एकमेकावर विश्वास असणे आवश्यक आहे. म्हणून बायकोचा आपल्या नवऱ्यावर आणि नवऱ्याचा आपल्या बायकोवर विश्वास असणे आवश्यक आहे. कारण विश्वास ही फार मोठी गोष्ट आहे. विश्वास नसेल तर शंका उत्पन्न होतात आणि मग त्या शंकेतूनच भांडण होतात आणि मग त्याच्यावर त्यामुळेच संसार उद्ध्वस्त होतो, जीवन नरक बनते. म्हणून दोघी नवरा बायकोंचा एकमेकावर काय पाहिजे? विश्वास पाहिजे. म्हणून विश्वास असला पाहिजे आणि दोघांनीही एकमेकांना समजून घेतलं पाहिजे. एकमेकांची दुःख असो, सुख असो, संकट असो, समस्या असो, अडचणी असो, सर्व काही समजून घेतलं पाहिजे. तर संसार चांगल्या रीतीने फुलेल, आनंदाने रगेल, रंगेल आणि चांगला बनेल आणि चेहऱ्यावर आनंद झळकेल. आनंदापासून ते दूर जाणार नाहीत. म्हणून शहाणपण व समज ठेवून संसार करावा. संसारामध्ये कटकट किरकिर करू नये, कारण संकट येतच असतात. जीवन जगत असताना अनेक संकट येतात, अनेक समस्या येतात, अनेक अडचणी येतात, परंतु त्या अडचणीचा, त्या संकटाचा, त्या समस्यांचा धैर्याने, निकाराने सामना करणे शहाणपण आहे, समज आहे. म्हणून येणाऱ्या संकटाचा, समस्याचा, अडचणीचा दोघांनीही चांगल्या रीतीने, धैर्याने, निकाराने सामना करावा. मग त्यांना अडचण कधीच येणार नाही. दोघे जर एक एकजूट असतील, नवरा आणि बायको दोघे जर एकजूट असतील तर त्यांना कोणतीच संकट येणार नाही, कोणतीच समस्या सतावणार नाही आणि कोणत्याच अडचणी येणार नाही. परंतु दोघांनी एक असणे आवश्यक आहे. दोघांचा एकमेकावर विश्वास असणे आवश्यक आहे आणि दोघांनी एकमेकावर प्रेम करणं गरजेचं आहे. <clears throat> जर पती थकून भागून आला असेल तर बायकोने बायकोने त्यांचं चांगल्या रीतीने स्वागत करणे आवश्यक आहे. त्यांना प्रेमानं बोलणे आवश्यक आहे. त्यांचं त्यांना पाणी देणे, त्यांना चांगलं बोलणे, त्यांची तब्येत विचारणे किंवा अशा प्रेमाच्या गोष्टी बोलणे आवश्यक आहे. कारण तेवढंच मग त्या पतिरायाला दिलासा मिळतो आणि त्या मनाचं समाधान होतं आणि त्याला चांगलं वाटतं, चांगलं वाटतं आणि आपल्या पत्नीबद्दल, आपल्या आपल्या बायकोबद्दल प्रेम उत्पन्न होतं. म्हणून बायकोने वारंवार चौ विचारपूस करणे आवश्यक आहे आणि आपल्या नवऱ्याची साथ देणे आवश्यक आहे. कोणत्याही गोष्टी, प्रत्येक गोष्टीमध्ये साथ देणे आवश्यक आहे. कोणत्याही चांगल्या पण चांगल्या बरं कोणत्याही चांगल्या योग्य गोष्टीमध्ये साथ देणे हे पत्नीचं कर्तव्य आहे आणि तो पतिधर्म आहे. म्हणून तिने आपल्या नवऱ्याची साथ द्यावी. आपल्या नवऱ्यासोबत कोणताही वाद करू नये, कोणत्याही बाबतीत कशाच्या बाबतीत भांडण करू नये, नवऱ्याला किरकिर लावू नये, भनभन लावू नये, करकर लावू नये आणि कोणत्याही गोष्टीवरून त्यास कटकट लावू नये. तर त्यास प्रेमानं बोलावे, प्रेमानं बोलावे, त्यांच्या भावनांची कदर करावी. आणि एखादी वस्तू वस्तू जर पत्नीला वेळेवर मिळाली नाही किंवा भेटली नाही, तिच्या मनानुसार एखादी एखादं काम झालं नाही, तिला एखादी वस्तू पाहिजे होती परंतु ती मिळाली नाही किंवा तिला जे काम करायचं होतं ते झालं नाही, यामुळे तिने पतीस करकर लावू नये, भनभन लावू नये, या भांडण करू नये, या तंटा करू नये, या वाद करू नये. तिने समजून घ्यावे की अडचण आली असेल, एखादी समस्या असेल, एखादी समस्या असेल, अडथळा आला असेल, काहीतरी झालं असेल, या बाबतीत तिनं आपल्या नवऱ्यास, आपल्या पतीस समजून घ्यावे. म्हणजे आपल्या पतीवर विश्वास असावा की तिने ठरवावं की एखाद्या वेळेस आपलं काम होईल, वेळ लागेल, वेळ लागेल पण आपलं काम होईल, असं तिने समजून घ्यावे. म्हणजे आपल्या नवऱ्यास, आपल्या पतीस समजून घ्यावे. समजून सवरून जर घेतलं तर संसार चांगला होतो, फुलत जातो. आणि पतीने सुद्धा आपल्या पत्नीस समजून घ्यावे, समजून घ्यावे, तिच्या भावनांची कदर करावी, तिच्या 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 ज्या मागण्या आहेत त्या पूर्ण करण्याचा प्रयत्न करावा आणि तिच्या सर्व भावना असो काही असो तिच्या भावनांची कदर करावी आणि पती पत्नीवरही अपार प्रेम करावे. म्हणून दोघांनीही एकमेकांना चांगल्या रीतीने समजून घेतलं तर घरात करकर होणार नाही, भांडण होणार नाही, तंटा होणार नाही, वाद होणार नाही. म्हणून दोघेही एकमेकांना समजून घेणे आवश्यक आहे. म्हणून दोघांनीही एकमेकांना समजून घेणे आवश्यक आहे. व्यवस्थितपणा, समाधान, प्रेम, शहाणपण, समजदारी, शिस्त ठेवून, ॲडजस्टमेंट करून, सुंदर विचारांनी सुंदर विचारांनी संसार केला तर जीवन रंगीन, सुखी, आनंदी होईल. पण जर लालच, कपट, तिरस्कार, करकर, किरकिर, बेशिस्तपणा, निष्काळजीपणा निष्काळजीपणा अव्यवस्थितपणा ठेवून ठेवून संसार केला तर जीवन नरक होईल. म्हणून म्हणून प्रेम ठेवून, प्रेम आणि विश्वास, प्रेम आणि विश्वास ठेवून, सहनशीलता ठेवून, संयम ठेवून संसार करावा आणि संसार करावा तर केला तर संसार आनंदाने फुलेल, आनंदाने रंगेल. म्हणून म्हणून संसार करत असताना एकमेकांनी एकमेकांना समजून घेणे गरजेचं आहे. एकमेकांच्या भावनांची कदर करणे आवश्यक आहे. कारण आपल्या नवऱ्याशिवाय कोणी नसतं. आपल्या जीवनभर साथ देणारा, जीवनभर जीवनभर आपल्या कामा येणारा, आपली साथ देणारा आपला साथीदार म्हणजे आपला नवराच असतो. नवऱ्याशिवाय कोणी नसतं. आणि तसेच आपल्या बायकोशिवाय सुद्धा कोणी नसतं. जीवनभर साथ देणारी आपली पत्नीच असते, आपली बायकोच असते. म्हणून जीवनभर साथ देणारी, जबाबदारी निभावणारी, कर्तव्य पार पाडणारी आपली पत्नीच असते. म्हणून दोघेही एकमेकांचे दोघेही एकमेकांचे <clears throat> जीवलग आहेत. म्हणून त्यांनी एकमेकांना समजून घ्यावे. दोघेही प्रवासाचे चाके आहेत, दोघेही जीवनाच्या प्रवासाचे चाके आहेत. म्हणून दोघांनीही एकमेकांना समजून घेतलं पाहिजे. आता दोघांचाही प्रवास <clears throat> हा दोघांचाही प्रवास आहे. आता या प्रवासामध्ये कधी अडचणी येतात, कधी संकटं येतात, कधी अडथळे येतात, कधी दुःख येतात. एखाद्या वेळेस फार गंभीर परिस्थिती उद्भवते, एखा एखाद्या वेळेस फार भयानक संकट येते. म्हणून ही चाकं घसरू नये, ही चाकं निसटून पडू नये याची काळजी दोघांनी घेतली पाहिजे. कारण थोड्याशा थोड्या थोड्या छाटछूट किंवा क्षुल्लक गोष्टीवरून घरात वाद करू नये, करकर करू नये, कटकट करू नये, किरकिर करू नये. थोड्या थोड्याशा गोष्टीवरून जर वाद केला तर त्या वादातून भांडण होते, त्या भांडणातून मग घटस्फोटाची पाळी येते आणि जीवन नरक बनते. कारण छोट्या छोट्या गोष्टी हे महान रूप घेत असतात. कारण छोट्या गोष्टीतूनच घरात भांडणे होतात. क्षुल्लक गोष्टीमधून सुद्धा मोठ्या प्रकारचं भांडण होऊ शकतं. म्हणून बारीक बारीक गोष्टी, छोट्या छोट्या गोष्टीकडे दुर्लक्ष करावे. छोट्या छोट्या गोष्टीचा पहाड बनू नये, डोंगर बनू नये. पण छोट्या छोट्या गोष्टी, बारीक बारीक गोष्टीकडे दुर्लक्ष करावे. झालं असेल, झालं असेल समजून घ्यावे.
समजा एखादी गोष्ट मिळाली नाही तर समजून घ्यायचं, आता मिळाली नसती तर काय झालं, पुन्हा तर मिळेल, अशी अपेक्षा ठेवायची, अशी अपेक्षा ठेवायची. ती लगेच मागितली लगेच कशी मिळेल? समजा तुम्ही मागितली आज, आपल्या नवऱ्यात काही समजा मागितलं असेल की मला हे हे आणा, परंतु त्याने जर आणलं नसेल तर लगेच करकर करू नका, लगेच भांडण करू नका, लगेच कटकट करू नका. समजून घ्या, काही अडचण आली असेल ते उद्या आणतील असं समजून घ्या आपल्या नवऱ्यास. तुम्ही नाही तर कोण समजून घेणार, तुम्ही नाही तर कोण समजून घेणार, त्याला तुमच्याशिवाय कोण आहे. म्हणून आपल्या पतीस समजून घ्या. आणि एखादी गोष्ट तुमच्या मनासारखी झाली नाही, एखादी गोष्ट त्याने तुम्हाला आणली नाही, कोणती वस्तू असो, कोणती वस्तू असो, तुमची इच्छा पूर्ण झाली नाही, काय या तुमच्या मनासारखं झालं नाही आणि तुम्हाला कोणती गोष्ट तुमची पूर्ण झाली नाही, यासाठी दुःखी होऊ नका, नाराज होऊ नका आणि आपल्या त्याचा राग आपल्या नवऱ्यावर काढू नका आणि आपल्या न नवऱ्यावर काढू नका आणि त्याला भनभन करकर किरकिर लावू नका, लावू नका. समजून घ्या, आज न आज नाही झालं तर उद्या होईल, परवा होईल, परंतु आपल्या नवऱ्यास समजून घेणे आवश्यक आहे. कारण तो पती आपला नवरा तुमच्यासाठीच कमवतो, परिवारासाठीच कमवतो, लेकराबाळांसाठी, तुमच्यासाठी रात्रंदिवस कष्ट करतो. त्याला तळमळ असते, काळजी असते, संसाराची काळजी असते, लेकराबाळांची, तुमची सर्वांची त्यांना काळजी असते. म्हणून तो राबत असतो, झटत असतो, कष्टत असतो, रात्रंदिवस कष्टत असतो, त्याला आराम नसतो, त्याच्या मनात सतत चिंता असते, काळजी असते. घर चालविणे काही सोपी गोष्ट नाही, म्हणून एवढं घर चालविण्याची त्याच्यावर जबाबदारी असते, त्याचं कर्तव्य असते आणि त्यासाठी तो रात्रंदिवस झटत असतो, रात्रंदिवस तो काम करत असतो, म्हणून तो तुमच्यासाठी झटत असतो. म्हणून अशा कष्टाळू माणसाला, अशा कष्टाळू तुम रात्रंदिवस कष्ट करणाऱ्या, मेहनत करणाऱ्या माणसाला जर घरी आल्या आल्याबरोबर त्याला जर भनभन लावली, त्याला जर करकर लावली, त्याला जर किरकिर लावली तर त्याचं जीवन नरक बनून जाईल. म्हणून अशा कष्टाळू माणसाला घरी काम करून घरी आल्यावर आपल्या पतीला कधीच करकर लावू नका. प्रेमाचे दोन शब्द बोला, चौकशी करा, विचारपूस करा, पाणी द्या, पाणी द्या आणि पाणी द्या, प्रेमाचे दोन शब्द बोला, काय पाहिजे ते विचारा, काय देऊ ते विचारा आणि त्यांची काळजी घ्या, त्यांची चिंता करा. जर आपला नवरा दुःखी असेल, नाराज असेल, घरी नाराज किंवा दुःखी आला असेल किंवा एखादे तसं काम झालं नसेल, त्याला पैसे मिळाले नसतील किंवा तुम्ही सांगलेली वस्तू त्याला आणता आली नसेल, आणता आली नसेल, तेव्हा तो दुःखी असतो, नाराज होतो आणि तेव्हा तो नाराज होऊन घरी येतो, दुःखी होऊन घरी येतो, तेव्हा त्याला विचारा, चौकशी करा, तुम्ही का दुःखी आहात, का नाराज आहात, जाऊ द्या ना, तुम्ही वस्तू मी सांगितलेली वस्तू आणली नाही त्याचा राग धरू नका, नाराज होऊ नका, दुःख होऊ नका. पुन्हा कधी आणा, मी काही म्हणणार नाही, असं प्रेमाचे दोन शब्द बोला. आणि दुसरं काही असेल, दुसरी नाराजगी असेल, दुःख असेल तर मला सांगा, मी काही त्यावर उपाय सांगेन. परंतु असं नाराज आणि दुःखी राहू नका, प्रसन्न राहा. जी प्रसन्न राहा. नाराज राहसाल, दुःखी राहसाल तर तुमच्या आरोग्यावर विपरीत परिणाम होईल. तुम्हीच आमचे करते धरते आहात, तुम्ही नाहीतर आम्हाला कोण पोसणार, कोण पोसणार? तुम्हीच आमचं सर्व काही आहात, तुम्हीच आमचे करते धरते आहात. म्हणून तुम्ही असं नाराज राहिल्याने, तुम्ही असं दुःखी राहिल्याने आमचं कसं व्हावं, आमचं कसं व्हावं? म्हणून तुम्ही नाराज राहू नका, दुःखी राहू नका, प्रसन्न राहा. आज न उद्या काम होईल, कोणती गोष्ट असेल आज न उद्या सॉल्व्ह होईल, असा आपल्या नवऱ्याला दिलासा द्या, त्याला प्रेम द्या, त्याला प्रेम द्या, त्याला आपलेपणा द्या, त्याच्यासोबत प्रेमाच्या गोष्टी करा, त्याच्यासोबत चांगल्या चांगल्या गोष्टी करा. म्हणून त्याला प्रेरणा द्या, त्याला दिलासा द्या. आणि तुम्ही जर त्यांच्या त्यांच्यासोबत असं प्रेमाने, चांगल्या रीतीने, व्यवस्थितपणे त्याची त्याच्यासोबत वागसाल, त्याची चौकशी करसाल, त्याला दिलासा देसाल, प्रेमानं बोलसाल, तर त्या नवऱ्याला तुमच्याबद्दल फार सहानुभूती वाटते, त्याला प्रेरणा मिळते, प्रोत्साहन मिळते आणि तो अजून जोमाने नव्या मार्गाने कष्ट करील आणि तुमच्यासाठी तुम्हाला सुखी ठेवण्याचा अजून जास्त प्रयत्न करील. त्याच्यात खूप बळ येईल, त्याच्यात खूप शक्ती येईल, कारण त्याच्या तुम त्याच्यामागे त्याला तुमची प्रेरणा मिळाली असते, तुमचा दिलासा मिळालेला असतो, तुमचं प्रोत्साहन मिळालेलं असते. कारण प्रेमाचे दोन चार शब्द, प्रेमाचे दोन चार शब्द हे फार मोठी शक्ती निर्माण करतात, फार फार मोठं काम करत असतात. प्रेमाचे दोन चार शब्द हे फार मोठं काम करत असतात. प्रेम हा एक अलंकार आहे, दागिना आहे. प्रेमामध्ये अपार शक्ती आहे. प्रेम अजिंक्य आहे. प्रेम माने जग जिंकता येते. प्रेमाने सर्व गोष्टी करता येतात, प्रेमाने सर्व काही साध्य करता येते. म्हणून प्रेमामध्ये अपार अपार शक्ती आहे, अगाध शक्ती आहे. प्रेम हा अतुलनीय, अविस्मरणीय, अद्वितीय असा अलंकार आहे, असा दागिना आहे. म्हणून प्रेमाचे दोन चार शब्द मनुष्याला शक्तिवान बनवतात, पॉवरफुल बनवतात, प्रेरणा देतात, दिलासा देतात. म्हणून प्रेमाचे दोन चार शब्द आपल्या नवऱ्यास बोला, त्याची चौकशी करा, विचारपूस करा, त्याचं सांत्वन करा, त्याचं मन प्रसन्न करा, त्याला आनंदी ठेवा, त्याला आनंदी ठेवा. त्याला जर आनंदी ठेवसाल तर तो तुम्हाला आनंदित ठेवेल. म्हणून प्रेमाचे दोन चार शब्द बोला. आपल्या नवऱ्यास कधीही करकर, किरकिर, कटकट लावू नका. एखादी गोष्ट गोष्ट जर झाली नसेल, एखादी वस्तू जर आणली नसेल तर त्यामागचं कारण ओळखा, त्यामागचं कारण ओळखा. कोणतीही गोष्ट, कोणतीही बाब जर तुमच्या मनासारखी झाली नसेल, कोणतीही वस्तू एखादी आली नसेल, तुम्ही सांगलेली वस्तू जर आणली नसेल, काही काम झालं नसेल, तर याचं कारण तुम्ही समजून घ्या आणि आपल्या नवऱ्यास समजून घ्या. नवऱ्यास समजून घ्या, त्याच्या अडचणी, त्याची समस्या सर्व काही समजून घ्या आणि त्याला करकर भनभन लावू नका. घरामध्ये सतत प्रेम ठेवा, प्रसन्नता ठेवा, आपल्या नवऱ्याच्या चेहऱ्यावर सतत प्रसन्न ठेवा, तर संसार चांगला होईल, चांगला फुलत जाईल, रंगीन होईल, सुंदर होईल. म्हणून त्यास भनभन लावू नका, करकर लावू नका, कारण तो तुमच्यासाठी झटत आहे, तुमच्यासाठीच राबत आहे, तुमच्यासाठीच कष्टत आहे. म्हणून अशा अशा आपल्या पतीस करकर लावू नका, कारण त्याच्याशिवाय दुसरं तुम्हाला कोणी नाही. तोच तुमचा सहारा आहे, तोच तुमचा जीवनाचा आधारस्तंभ आहे, तोच तुमचा सर्व काही आहे. त्याच्या माघारी तुमचं काही अस्तित्व नाही. म्हणून आपल्या पतीस, आपल्या पतिरायास करकर लावू नका. एखाद्या वस्तूमध्ये, एखाद्या गोष्टीमध्ये ॲडजस्टमेंट ॲडजस्टमेंट करून घ्या. आपल्या पतीची जेवढी इन्कम आहे, जेवढी मिळकत आहे, त्याच्यामध्ये समाधानी राहा, त्याच्यामध्ये समाधान माना. कारण त्याची जेवढी ऐपत आहे, त्याची जेवढी मिळकत आहे, तेवढ्यामध्ये तो तुमचं घर भागवतो, तुमच्या गरजा पूर्ण करतो, तुम्हाला उपाशी ठेवीत नाही. त्याला सतत तुमची काळजी असते, चिंता असते आणि तो आपल्या लेकराबाळांचं जीवन आनंदाने फुलावे, आपल्या लेकराबाळांचं चांगले शिक्षण व्हावे, त्यांना सर्व काही व्यवस्थित मिळावे, चांगले कपडे मिळावे, खायला प्यायला चांगले मिळावे, त्यांचं शिक्षण चांगलं व्हावे, यासाठी तो सतत राबत असतो. आपली पत्नी सुखात राहावी, आपल्या पत्नीला पाहिजे ते मिळावे, यासाठी तो झटत असतो, राबत असतो, कष्टत असतो. त्याला सतत चिंता असते, सतत काळजी असते. म्हणून एखादी वस्तू मिळाली नाही म्हणून करकर भनभन करू नका आणि <clears throat> एखाद्या वस्तूच्या बाबतीत ॲडजस्टमेंट ठेवा, कारण कोणतीही वस्तू असतो, वस्तू ती वस्तूच असते. म्हणून <clears throat> असं नका म्हणू की मला ती वस्तू पाहिजे होती, मला तेच पाहिजे होतं, मला हेच पाहिजे होते, तुम्ही हीच आणली, मला ते पाहिजे होते, असं नका म्हणू. तर वस्तूच्या बाबतीत, कशा बाबतीत तुम्ही ॲडजस्टमेंट करा आणि मन समाधानी ठेवा. दुसऱ्याच्या बंगल्याकडे, दुसऱ्याच्या वस्तूकडे बघून आपल्या नवऱ्यास भनभन करकर लावू नका, कारण ज्याची त्याची ती ऐपत असते.
दुसऱ्याच्या बंगल्याकडे म्हणून बघून म्हणसाल की मला असा बंगला पाहिजे, दुसऱ्यांच्या साडीकडे बघून म्हणसाल की मला अशी साडी पाहिजे, दुसऱ्याच्या एखाद्या वस्तूकडे बघून म्हणसाल मला अशी वस्तू पाहिजे. तसं नाही. तुम्हाला साडी मिळाली ना, मग कोणती का असणार, महाग असो या हलकी, त्यात काय, साडी तर साडी. म्हणून म्हणून कोणत्याही वस्तूच्या बाबतीत, कोणत्याही वस्तूसाठी, कोणत्याही एखाद्या गोष्टीसाठी, बाबीसाठी नवऱ्यास करकर लावू नका, नवऱ्यासोबत भांडण करू नका, नवऱ्यासोबत वाद करू नका. तुम्हाला मिळाले ना, तुमच्या गरजा पूर्ण व्हायल्यात ना.